रक्षा को मुझको दो तीन लाख देना ए रानू मंडल ची भानु मंडल बस स्टँडवर वर गाने म्हणा जाय लय पैसे कमोशिन अरे दादा आज रक्षाबंधन बंधन आहे लवकर उठ ना रिक्षा आहे ते काय करू नाचू लुंगी डान्स लुंगी डान्स आज तुले राखी बांधल्यावर तू ना माया ताटा दोन लाख रुपये टाक दोन लाख अव इथे कपाळा लावून रुपये नाही माझ्याकडे ना। इतका कसा भिकारी तू बर टाकतो मी तुला दोन लाख रुपये पण मला सोन्याची राखी लागेल राखी सोन्याची आहे का धाग्याची आहे हे महत्वाचं नाहीये त्यातलं प्रेम महत्वाचं आहे मग तो आता दोन लाख रुपये टाकले का एक रुपये टाकला हे महत्वाचं नाहीये त्यातलं महत्वाचं आहे दादा तू का काय करशील तू आपलं कोण काही चोकडे करू शकत नाही परवा तो कोणत्या तरी रिचार्ज मारून सगळं माहिती मला डॅडीला सांगेन ताई आता भावाला ब्लॅकमेल करशील का तू बर नाही सांगत मी कोण आले पण मला रक्षाबंधन सोन्याचा नेकलेस पाहिजे सोन्याचा नेकलेस तोंड पाहिला का हरशात काय काय झालं मग तोंडाला अव तो इकडे पाहिलं तर आधी मानवायचं ध्यान येत भिकाऱ्याचं ध्यान येते पाहतो पाया भाष तलवार कुठे कुठे तलवार आज या आराम मुंड का छाटतो म्या काय केलं पोरीला हात कसा लावला तो वाननेर तोंड्या अहो म्या काहीच नाही केलं झुरळ घाय भरली ती झुरळ होत का बाबा हा मला वाटलं यानं काही केलं डो खेव असता आता डाडी तुम्ही दादाने समतून आणले का नाही बेटा हे मग बे नाही अनाथासून आणला असत तर चांगलं पाहून आणलं असत असं वाटाच कशाला आणलं असत या घरात तर मग इज्जतच नाहीये इज्जत अरे खेकड्या या घरात तुला भाकर भेटती हे शुक्रमान राहुल गुलाबजामुन खाय ना कावाची गप कोले खायचं सांगायचं काम नाही आपल्याला बर हे आपल्या ताईसाठी साठी खाऊ नको बर का वाव गुलाब जामुन टोळ्यासाठी ठेवले बेटा खाय वाव नैड्यात बेंडू का टाकलं तुला तुला काय त्रास त्याचा खेळ शिरले मला खायच्या टायमाला तू खायतो अथवा मो तू सांगते गेला खाऊ दे ना त्या पुरील रे मी थोडे हात धरले मग वकार्या मी आता जर वकार केला ना तर तर जीव येतो आणि तो आहे नवऱ्याचा आहे ना आ, आ चा। मी अरे तिला लोकाच्या घरी जाणार रे मला भी तर तू कट्टर दुश्मन आपल्या घरात कोण मै बायको काय झालं खोल गप्पा चालू आहे डाडी दादा कोलड्या वक करू राहिला कर कोलड्या वाक कर दिवस गेले का रे भाऊ नाही मी गुलाबजामून खात होते ना म्हणून हटकून कोलड्या वाक्या करत होता देव हो। कर रे हराम राम मस्त याला का जास्त अहो ठसका लागला होता मला कस काय लागला होता ठसका चटणी खाली होती म्या पण तुला तर मुळी दे तू तर चटणी खात नाही तुमच्या केसावर काहीतरी पलट कुठे दादी तुमचा अपमान करा हो, तुम्हाला कुठे केस आहे तुम्ही ते टाकले मग बेल्ट कुठे बेल्ट तू अव तुमच्या कुठे तुम्ही पोरग तुम्हीच बिघडले होते म्हणून तुमची आवल्यात तुमच्यावर गेली सणासुदीच्या दिवशी बी बांधण करता का रक्षाबंधनचा कार्यक्रम का रक्षा करा ना सुरू तुम्ही बाजू कपाती घेऊन इथेच रक्षाबंधनचा कार्यक्रम करत आहे गायशी टाटमा डोळ्यात कडची मला आंधळ खेकडे आवाच रे ओवारी ते तुला भोळा भडवा माझा भाऊ राया चालते काय देऊ पेमेंट पैसे मनी पैसे तर नाही माझ्याकडं पण पैशापेक्षा बी दहा पटीन महाग गोष्ट आहे माझ्याकडं काय दे लवकर आशीर्वाद आशीर्वाद देतो मी तुला जाय करायश तो सारख्या पापी लोकांचा आशीर्वाद पाहिजे बी नाही म्हण काय पाप केलं बे मला सांग तू नव्या चपला कुठून आणतो मंदिरातून चोरून तू पैसे कुठून आणतो त्या आंधाळ्या भिकाऱ्याच्या ताटातून आणतो उचलून